कोणाशीही पंगा घ्या, माझ्याशी घेऊ नका, त्या 52 आमदारांना मी पाडले होते, शरद पवारांचा बंडखोरांना थेट इशारा दिलेला आहे. तर शरद पवार काय म्हणले आजच्या रॅलीमध्ये ते जाणून घेऊया. पक्षात बंडखोरी झाल्यानंतर मी शांत राहिलो. त्यानंतर मी संपूर्ण राज्यातील जनतेशी पुन्हा संपर्क सुरू केला. 3 वर्ष कठोर मेहनत केली. पुढील निवडणुकीत त्या 52 आमदारांविरोधात युवा कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली. मला ज्यांनी सोडले ते 52च्या 52 आमदार मी पराभूत केले होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फुटीनंतर शरद पवार यांनी राज्य पिंजून काढलं आहे. वयाच्या 83व्या वर्षी त्यांनी सर्वत्र सभा घेत आहेत. आता सोलापूरमधील माढामध्ये शरद पवार यांनी रविवारी सभा घेतली. या सभेत त्यांनी पक्षाशी बंडखोरी करणाऱ्या सर्व आमदारांना थेट इशारा दिला आहे. तसेच 1980मध्ये काय झाले होते त्याची आठवण करून देत कोणाशी पंगा घ्या, माझ्याशी घेऊ नका, त्या 52 आमदारांना पाडले होते असा हल्ला त्यांनी केलेला आहे. प्रचार सभेत बोलताना शरद पवार यांनी बंडखोरांना 5 दशकापूर्वीच्या प्रकरणाची आठवणही करून दिली. 5 वर्षापूर्वी पक्षात बंडखोरी झाली होती. शरद पवार यांना विरोधी पक्षनेतेपद गमवावे लागले होते. त्यानंतर त्यांनी पुन्हा कार्यकर्त्यांची उभारणी करत ज्या आमदारांनी बंडखोरी केली होती त्यांना पराभूत केले. मग शरद पवार काय म्हणाले? शरद पवार म्हणाले, 1980मधील निवडणुकीत आमच्या पक्षाचे 58 आमदार निवडून आले होते. मी विरोधी पक्षनेता झालो होतो. मी विदेशातही गेलो होतो. विदेशातून परत आल्यावर मला समजले तत्कालीन मुख्यमंत्री AR Antule यांनी चमत्कार केला. आमच्या पक्षातील 58 पैकी 52 आमदार त्यांनी फोडले होते. मला विरोधी पक्षनेतेपदसुद्धा गमवावे लागले. शरद पवार पुढे म्हणाले, मी त्यावेळी शांत राहिलो. मी संपूर्ण राज्यातील जनतेशी पुन्हा संपर्क सुरू केला. पुढील निवडणुकीत त्या 52 आमदारांविरोधात युवा कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली. मला ज्यांनी सोडले ते 52च्या 52 आमदार पराभूत झाले. मला महाराष्ट्रातील जनतेवर अभिमान आहे, असे शरद पवार यांनी म्हटले. एका प्रकारे शरद पवार यांनी अजित पवार गटातील बंडखोरी करणाऱ्या आमदारांना थेट इशाराच या प्रकरणातून दिलेला आहे. 83 वर्षीय पवार म्हणाले, ज्या लोकांनी विश्वासघात केला आहे त्यांना त्यांची जागा दाखवावी लागणार आहे. त्यांना केवळ पराभूत करायचे नाही तर त्यांचा दारुण पराभव करायचा आहे. त्यांनी कोणाशी पंगा घ्यावा परंतु माझ्याशी पंगा घेऊ नयेत, असं एक खोचक विधान शरद पवार यांनी ऐन विधानसभेच्या निवडणुकीला 1-2 दिवस असतानाच केलेलं आहे.
राहिले
1980मध्ये जेव्हा AR Antule मुख्यमंत्री झाले त्यावेळेस 58 पैकी 52 आमदार शरद पवार यांचे फोडले होते आणि त्याच्याच पुढील निवडणुकीमध्ये ते 52चे 52 आमदार पराभूत झाले असल्याचे शरद पवार यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे कोणाशीही पंगा घ्या, माझ्याशी पंगा घेऊ नका, असं शरद पवार यांनी बंडखोर आमदारांना थेट इशारा दिलेला आहे. आता आपल्याला बघायलाच भेटेल निवडणुकीचा निकाल जसाही जाहीर होईल त्या निकालामध्ये शिंदे गटाचे, त्यातले त्यात अजित गटाचे जे बंडखोर आमदार आहेत त्यापैकी किती जिंकतात आणि किती पराभूत होतात.
अशा प्रकारची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे तुमचं एकच कार्य आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्यापर्यंत अशा राजकारणाच्या अपडेट पोहोचणे गरजेचे आहेत. कारण की राजकारणी लोक अगोदर काय बोलतात आणि नंतर काय बोलतात हे लक्षात ठेवणंसुद्धा जनतेचं काम आहे. त्यामुळे तुम्ही एकच काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तर भेटूया आपण पुढील महत्त्वाची अशीच अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.